Uttar Pradesh मधील काही M B B S कॉलेजच्या फीज ह्या कोर्ट निर्णयानुसार वीस टक्क्यांनी वाढलेल्या आहेत. जवळपास दोन लाख रुपयांनी वाढ झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना Uttar Pradesh मध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्यांनी Uttar Pradesh ची काउन्सिलिंगची सुरुवात केलेली आहे, काउन्सिलिंग लावलेली आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही एक महत्त्वाची अपडेट आहे. आणि उर्वरित कॉलेजनी सुद्धा फी वा फीज वाढवण्यासाठी हालचाली सुरू केलेल्या आहेत. तर काय आहे ती संपूर्ण बातमी, बातमी म्हटल्यापेक्षा जी आरच आहे. Uttar Pradesh मेडिकल काउन्सिलिंगने ते त्यांच्या वेबसाईटवर अपलोड केलेलं आहे. ते संपूर्ण माहिती, कॉलेजनुसार किती फी वाढलेली आहे, हॉस्टेलची फीज किती आहे, कॉलेजच्या नावानुसार फीज किती आहे, हे संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. <clears throat> चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत फ्री लवकर मिळत राहतील. आपल्या चॅनलवर संपूर्ण माहिती तुम्हाला मोफत मिळणार आहे. तसेच तुम्हाला वैयक्तिक Uttar Pradesh ची काउन्सिलिंग करायची असेल, तुम्हाला तीनशेच्या वरती मार्क्स असतील, तीनशेपासून तर चारशे चारशे वीसपर्यंत, तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी Uttar Pradesh ची काउन्सिलिंगसुद्धा आपण सुरू केलेली आहे. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तर काय आहे ती बातमी आपण बघूया. जी आर जी आरच अपलोड केलेला आहे त्यांनी. Uttar Pradesh शा मा शासनाने हा जी आर अपलोड केलेला आहे. रीट याचिका क्रमांक दिलेला आहे इथं. कॉलेजने ज्या कॉलेजने फी वाढवली त्यांनी शासनाने ती फीज मंजूर केली नव्हती, परंतु ते मग कोर्टात गेले आणि कोर्टाने ते मान्य केलेलं आहे. चोवीस पंचवीसची जी फी होती माग मागच्या वर्षीची, तीच फीज वाढवण्यासाठी कोर्टा कोर्टामध्ये कॉलेज प्रशासन गेलेलं होतं. तर ते आपण बघूया. हा आदेश आहे, पी डी एफ तुम्ही स्टॉप करून वाचू शकता किंवा तुम्हाला हे पी डी एफ डाउनलोड करायचं असेल तर आपल्या वेब पोर्टलवर सुद्धा मी पेस्ट करणार आहे, आपला अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटवर. तर बघा, आपण कॉलेजची यादीच बघूया डायरेक्टली. हे बंद पूर्ण वाचत बसल्यापेक्षा त्याच्यामध्ये व्हिडिओ खूप मोठा होतो. हे पी डी एफ तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देऊन टाकेल, तुम्ही ते पी डी एफ तिथून डाउनलोड करून बघू शकता. तर M B B S पाठ्यक्रम में शैक्षणिक सत्र चोवीस पंचवीस हेतू निर्धारित शुल्क, हे मागील वर्षीचे शुल्क आहेत.
निर्धारित शुल्क धनराशी हे कॉलेजचं नाव आहे. व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही बघू शकता. चौदा लाख, अकरा लाख, पंधरा लाख असं आहे. हे अठरा कॉलेजेस आहेत. तर यांची फीज त्यांनी वीस टक्क्यांनी वाढवलेली आहे. आणि छात्रावास म्हणजे हॉस्टेल फीज बघा एक लाख पासष्ट हजार प्रतिवर्ष आणि नॉन ए सीचं आहे. आणि ए सीचे जर धरलं तर एक लाख ब्याण्णव हजार आहे. हे सब पूर्ण या ठिकाणी नियम दिलेले आहेत. सिक्युरिटी डिपॉझिट तीन लाख आहे. त्याच्यानंतर पहा इथे दोन लाख होते, आता ते तीन लाख केलेले आहे सिक्युरिटी डिपॉझिट. आणि हॉस्टेल हे सुद्धा वाढवलेलं आहे, साधारणतः तेरा चौदा लाखापर्यंतच आहे पर इयर. आणि हॉस्टेल फीज तर आहे, नॉन ए सी जर धरलं आपण तर एक लाख पासष्ट हजार आहे. आणि मेसची फी वेगळी राहील. आणि त्याच्यानंतर सिक्युरिटी डिपॉझिट जे आपण डिपॉझिट भरतो, पहिले दोन लाख होते, आता तीन लाख करण्यात आलेले आहे. आणि इतर शुल्क चौऱ्याण्णव हजार करण्यात आलेले आहे. अशा प्रकारचं फी स्ट्रक्चर त्यांनी एम बी बी एससाठी लागू केलेलं आहे. आणि हे खालचं पी जीसाठी आहे. पी जीची फीसुद्धा त्यांनी वाढवलेली आहे, वीस लाखापर्यंत केलेली आहे. हे सर्व कॉलेजेस या ठिकाणी दिलेले आहेत. पी जीचे हॉस्टेल अशा प्रकारचे ह्या फीज वाढवल्या आहेत आणि उर्वरित कॉलेजसुद्धा फीज वाढवणार आहे. तर एक ॲग्रिगेट आपण धरलं तर साधारणतः तेरा ते चौदा लाख फीज आहे आणि दोन लाख हॉस्टेल धरा आणि एक लाख अदर शुल्क आहेत. अशा पद्धतीची तुम्हाला फीज भरावी लागणार आहे. तरी Uttar Pradesh मध्ये ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला हे पी डी एफ डाउनलोड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला पी डी एफची लिंक देणार आहे, त्या ठिकाणी ठिकाणाहून तुम्ही हे पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारची एक लेटेस्ट अपडेट आउट ऑफ स्टेटची मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.